नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदे आणि टोमॅटो टाकून वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे. यासाठी इथं 2-4 टोमॅटो घेतलेत, 1.5 कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची पण घ्यायची. आता सुरुवातीला मी कांदा इथं दोन्ही बाजूचे देठ काढून घेणार आहे आणि हिरवी मिरची पण घ्यायची आहे. तिखट असेल तर एक घ्यायची किंवा जास्त घ्यायची, तिखट आवडत असेल तर. आता इथे लहान टोमॅटो आहेत म्हणून मी 2-4 घेतलेत, तुम्हाला जर मोठे असतील तुमच्याकडे तर 2 घेतले तरी चालते. आता इथं कढईमध्ये टाकून घ्यायचे. आता कढईमध्ये 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि गॅसवर ठेवायचे उकळण्यासाठी. आता 2-4 लसण पाकळ्या पण टाकल्यात मी आणि 2 मिरच्या टाकल्यात. आता ही टोमॅटो ही शिजलेले आहे, बघू शकता इथं वरचं साल निघत आहे. आता हे खाली घ्यायचे गॅसच्या आणि वरचं साल काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे बारीक कट करून. तर सुरुवातीला मी कांदा कट करून घेणार आहे बारीक. आता पाण्यातून बाजूला काढून घ्यायचे आणि थंड झाल्यावर कट करून घ्यायचे. आता लसण पाकळ्या पण एकदम बारीक कट करून घ्यायच्यात आणि टोमॅटोचं वरचं साल काढून कट करून घ्यायचे आणि देठ बाजूला काढून टाकायचे. आता सर्व टोमॅटो असे साल काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर चॉपरमध्ये पण थोडंसं मोठं मोठं वाटून घ्यायचे. आता माझ्याकडे मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटून घेणार आहे मी. आता राहिलेले टोमॅटो पण ह्याच्यामध्ये कट करून घेणार आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक, जास्त बारीक पण पेस्ट बनवायची नाही, थोडंसं आबडधोबड असं वाटून घ्यायचं. थोडंसं मीठ राहिलं होतं टाकायचं, याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं अद्रक पेस्ट पण टाकू शकता तुम्ही. आता धने जिरे पावडर टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एकदम छान असं मध्यम आकारामध्ये फिरवून घ्यायचे. बघू शकता एकदम छान असं झालेलं आहे. तर पेस्ट तयार झालेली आहे. तर या पद्धतीनं असं वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकायचे फोडणीसाठी. तेल गरम झाल्यावर लगेच ह्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. आता इथं मोहरी एकदम छान असे तडतडलेले आहे, लगेच ह्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे.
आता जिरे पण एकदम छान, ते चिमूटभर हिंग टाकून घ्यायचे. आता एक चमचा तीळ टाकलेत मी याच्यामध्ये तेलामध्येच. आता थंडी असल्यामुळे थोडासा तिळाचा जास्त वापर करायचा. आता बेडगी मिरची टाकायची अर्धा चमचा आणि लगेच हे वाटलेलं कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची टाकायची ह्याच्यामध्ये आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं गूळ किंवा साखर टाकायची ह्याच्यामध्ये. तर बघू शकता एकदम छान रंग पण आलेला आहे आणि मुलांना तर ही चटणी खूपच आवडली. थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची. आता घरगुती लाल तिखट, जास्त तिखट असलेलं टाकायचे ह्याच्यामध्ये. थोडीशी हळद टाकायची रंग येण्यासाठी. आता हे मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान अशी चटणी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये गूळ किंवा साखर टाकायची अर्धा चमचा. तर मी इथं साखर टाकलेली आहे, तर एकदम छान चव येते थोडंसं गोड असल्यावर. तर बघू शकता एकदम छान अशी चटणी तयार झाली. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता इथं तयार झालेली आहे चटणी. तर एकदा नक्की बनवा अशी वेगळ्या पद्धतीची टोमॅटोची चटणी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.